तर नमस्कार बघा सगळ्यांना. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. तर आपल्याला शेवटच्या गुरुवारची पूजा करायची आहे. तर आम्ही सगळं आता तयार झाले बघा. आता केस वगैरे विचरायचं आणि पूजेच्या तयारीला लागायचं. तर चला आपण पूजा करून घेऊया मस्तपैकी. गेल्या गुरुवारी तुम्ही बघितलंच असेल पूजा आपण कशी मांडली होती, की मी आजारी होती, हाताला सलाईन होतं आणि पूजा मांडली होती का नाही ग. आता ह्या गुरुवारी एकदम ठणठणीत झालेली आहे योगिता, त्यामुळे एकदम जल्लोषात पूजा करणार आहे.
संध्याकाळी पोळी येणार आहे त्या.
आणि संध्याकाळी कन्याला जेवण घालायचं, कन्या पूजन काय म्हणते ती ग, कन्याकुमारी, कुमारिका जेव घालायचे त्या. तर चला तुम्ही पण गुरुवारची पूजा करत
आधीच
मुलींना द्यायला काय काय आणलंय आपण, मस्तपैकी जेवण पण द्यायचं त्यांना, जेवू घालायचं, गोड काहीतरी खाऊ घालायचं आणि परत केळ, पुस्तक आणि काय काय वस्तू आणल्या ते मी, रुमाल, परत नेलपेंट, परत मेहंदीचं कोन आणि टिकल्याचं पाकिट, अशा वस्तू आणल्या त्या.
मला पण बसवायचंय.
त्या पण आपण कुमारिकांना देणार आहोत जीव घालून. म्हणजे कसं असते, महिन्यातनं किती गुरुवार असते तर कधी 5 असते तर कधी 4 असते, तर ह्या महिन्यात फक्त 4च गुरुवार आले, तर कधी तर एकदा 5 येते, तर पण ह्या वर्षी फक्त 4च गुरुवार आले, तर आधीचं 3 झालं गुरुवार आपलं आणि आता आजचा शेवटचा गुरुवार आहे. तर बघत राहा पुढं, मी पूजा पण मांडणार आहे, परत कुमारिकांना जीव पण घालणार आहे. तर आमच्या इथं कसं लय कुमारिका नाही त्या, त्यामुळं मग 2 तर आपल्या घरच्याच घालणार आहे जेवायला आणि बाहेरच्या 3 अशा कुमारिका जेव घालणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. बघा अशा प्रकारे माझी पूजा मांडून तयार आहे बघा. ही सकाळी देवपूजा केलेली आणि इथं आता गुरुवारची पूजा मांडलेली. तर कशी वाटते माझी पूजा नक्की कमेंट करून सांगा. दर गुरुवारी केलेली पूजा त्यापेक्षा आज मी वेगळी केली आहे, एकदम आनंदात उत्साहात. तर कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर पूजा तर माझी मांडून झाली बघा मस्तपैकी, एकदम दिवा अगरबत्ती सगळं ओके मध्ये. आणि आता पूजा मांडून झाली म्हणल्यावर कहाणी पण वाचून घेते पट्ट करणं. तर झालं बघा कन्याचं पूजन वगैरे केलं, म्हणजे पाय पूजलं, धुतलं पुसलं आणि आता जेवण वाढलं. चला मग आता पुढं बघूया.
पडेल खाली, हा?
आणि मम्मा.
थांबा, थांबा, उठू नका. पाय पडू द्या. दे बाळा तुला पाय.
झालं, सगळ्यांच्या पाया पडून झालं, जेवण झालं.
धरा.
आता पान सुपारी द्या.
सगळ्यात पहिला हे ही दिदी खुशी मी आणि
बसा ना. त्या हातात घ्या हो. बंद कर.
बाय बाय करा.
दीदी मी.
बाय करा जानू, शिवानी दीदी.
ती.